या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे महायुतीमध्ये राज ठाकरे यांच्या पक्षाची देखील एंट्री होण्याची शक्यता आहे. या घडीची महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण या ठिकाणी पाहतो आहेत. महायुतीमध्ये अजून एक पक्ष समाविष्ट होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. दरम्यान येत्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात लक्षवेधी घडामोडी घडणार आहेत. अशातच महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. राज ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष अर्थात मनसे लवकरच महायुतीत सहभागी होणार आहेत. सूत्रांकडून ही माहिती मिळाली असून राजकीय पातळीवर मोठ्या घडामोडी देखील घडत आहेत. महायुतीत शिवसेनेसोबत मनसेच्या युतीबाबत मोठ्या अपडेट समोर येत आहेत. शिवसेना आणि मनसेत पहिल्या दोन टप्प्यात वरिष्ठ नेत्यांच्या बैठका पार पडल्यानंतर आता दोन्ही पक्षांच्या दुसऱ्या फळीतील नेते समोरासमोर युती संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहेत. शिवसेना आणि मनसे पक्षाच्या दुसऱ्या फळीतील नेते राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जागा वाटपावर प्राथमिक चर्चा करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. शिवसेना आणि मनसे यांच्यात युतीच्या दोन बैठका होऊन आता तिसऱ्या बैठकीची आखणी होत असताना दुसरीकडे ठाकरे गट आणि मनसे मात्र पहिले आप पहिले आपची औपचारिकता करत आहेत. सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील पुढील चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे शिवसेना नेत्यांनी वेगवान राजकीय निर्णय घेत मनसेसोबत युतीच्या बैठका पुढे नेल्यात. त्यामुळे मनसेसोबत युती करण्यासाठी सध्या तरी शिवसेनेनं आघाडी घेतल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. दरम्यान उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली आहे. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी ही भेट झालेली आहे. या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास तासभर बंदाआड चर्चा झालेली आहे. गेल्या तीन महिन्यातील ही चौथी भेट आहे. या भेटीत शिवसेना मनसे युतीबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी राज ठाकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात चर्चेत विलंब झाल्यानं दादर आणि वरळीत घोळ दिसून आला. ती चूक पुन्हा होऊ नये यासाठी शिवसेनेकडून खबरदारी घेण्यात येत असल्याची माहिती देखील मिळते. त्यामुळेच भेटीवेळी शिवतीर्थेवर बुके आणि फोटो सेशन करण्याऐवजी थेट चर्चा सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र उद्योगमंत्री उदय सामंत यांनी भेटीत युतीबाबत कुठलीही चर्चा झाली नसल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आगामी काळात नेमके काय होतं, राज ठाकरे खरंच महायुतीमध्ये सहभागी होता का, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अजूनही तुम्ही आपल्या एन आर टी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर एन आर टी न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.